शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजे. दोन हजारवरून pik vima शेतकऱ्यांना सरकार देत नाही. आता कधीपर्यंत?
हॅलो, नमस्कार सर, मी भाजपा प्रदेश कार्यालयातून मृणाली बोलत आहे. माझं बोलणं आशिष सरांशी होत आहे का?
हा, बोला.
सर, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मोदीजींच्या नेतृत्वाखाली भाजपा पूर्ण प्रामाणिकपणे आणि निष्ठेने देशाची सेवा करत आहे सर. दोन हजार सत्तेचाळीसपर्यंत मोदीजींना विकसित भारत हा संकल्प पूर्ण करण्यासाठी आगामी लोकसभा निवडणुकीमध्ये तुमची महत्त्वाची भूमिका असणार आहे सर.
हां
तुम्हाला विनंती आहे की तुम्ही तुमच्या आणि तुमच्या आजूबाजूच्या दहा कुटुंबाची जबाबदारी घेऊन निवडणुकीच्या दिवशी कमळ बटन दाबून भाजपाला विजयी करा आणि मोदीजींना बळ द्या.
हां हां.
सर, तुमच्याकडे मोदीजींसाठी काही संदेश आहे का? असेल तर आम्ही तुमचा संदेश त्यांच्यापर्यंत पोहोचवू. आहे काही संदेश?
हो, आहे ना, आहे ना.
हां, सांगा.
शेतकऱ्यांना कर्जमाफी पाहिजे. दोन हजार सतरामध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली नाही. त्या हां त्यानंतर दोन हजार एकोणीसमध्ये कर्जमाफी महात्मा ज्योतिराव फुले या योजनेअंतर्गत झाली.
Okay sir.
त्यामध्ये बहुतांश शेतकरी वंचित राहिले.
Okay sir.
कशामुळे? तर सरकारच्या धोरणामुळे. सहा लाख छप सहा लाख छप्पन हजार शेतकरी कर्जमाफीपासून वंचित आहे.
ठीक आहे सर.
किती वर्ष झाले? दोन हजार सतरापासून तर आज दोन हजार चोवीस चालू आहे. चार ते पाच सहा वर्षाचा काळ लोटला.
Okay sir.
आता शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळाली नाही, त्याच्यावरून pik vima शेतकऱ्यांना सरकार देत नाही. आता तर शेतकरी वाट पाहत राहील सरकारची.
ठीक आहे सर, मी आपली सूचना त्यांच्यापर्यंत पोहोचवते.
ह्या ह्या प्राथमिक ह्या प्राथमिक गोष्टी झाल्या पाहिजे शेतकऱ्याच्या.
केली आहे सूचनाची.
शेतकऱ्याला वीज नाही देत चोवीस तास. कधीपर्यंत? सरकार तर दहा वर्षापासून सत्तेत आहे.
ठीक आहे ना सर, धन्यवाद आपला.
कर्जमाफी व्हायला पाहिजे नव्हती.
हां.
कर्जमाफी होत का नाही हा मोठा प्रश्न आहे ना. शेतकरी आता का तुमच्याकडे वारंवार आंदोलनच करण का कर्जमाफीसाठी, पीक विम्यासाठी? सहा महिने झाले, सहा महिन्यापासून pik vima शेतकऱ्याला मिळत नाही.
ठीक आहे ना सर.
हा गोष्टी.